धनश्री, इकडे तोंड. काढण्याची ॲक्शन करा. जमत असेल तर काढा, नाहीतर उगीच फुकट घालू नका त्यांचा. मुळासकट यायला पाहिजे उपटून. हो, जरा यांच्याबरोबर थांबा ना जरा एक मिनिट. हा, चुकीचं काहीतरी करून ठेवतील. त्यांना जरा शिकवा कसं काढायचं ते.
हा, बरोबर आहे. वरती बघा, वरती बघा, असं बघा, खाली बघा,
दाखवतात ते बघ, काका दाखवतात बघा.
वरती बघा, वरती बघा जरा जरा.
हा, तुमचं नाव कसं?
मी तिकडचो नादातलो देवगड.
ओके, इकडे शेती करायला आलात.
हा, मजा करायला आलो.
मस्त. काय वाटतं तुमची आमची ही शाळेची मुलं शिडवणे नंबर 1ची इथे आलेली आहेत, तुम्हाला काय वाटतं?
खूप सुंदर.
म्हणजे ही मुलं ऑलरेडी शेतकऱ्यांचीच मुलं आहेत आणि इथे आता शाळेचा एक उपक्रम, बांधावरची शाळा म्हणून जो शाळेचा उपक्रम आहे.
होय होय.
तुमचं नाव कसं?
माझं नाव संतोष गोडे,
नाद, नाद भोळ्याची वाडी.
ना तालुका देव भोयजोड, भोयजोड.
कुठली वाडी? भोळ्याची वाडी. ओके.
होय
मी सुद्धा देवगडमध्ये होतो, 9 वर्ष जवळजवळ होतो, म्हणजे गोळ गावठणला होतो.
होय. कुठे? गोवा आपल्या इकडे
हो, आणि गडिता म्हणायला होतो.
कामाना.
हो, त्यामुळे देवगडमध्ये काम करताना असं खूप चांगले अनुभव मिळालेले आहेत, कारण हापूस आंब्याची भूमी म्हणून देवगडला ओळखलं जातं आणि तुम्ही तिथले आहात आणि इथे तुम्ही शेती करण्यासाठी, एक एन्जॉय करण्यासाठी, शेतीमध्ये जो आनंद आहे तो तुम्हाला आता इथे मुलांसोबत अधिक व्यक्त होत असेल.
होय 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 होय
अधिक मुलं आता आलेली आहेत आणि ते आपल्या शेतामध्ये काम करत आहेत. तर तुम्ही ही शेत आम्हाला उपलब्ध करून दिला त्याबद्दल धन्यवाद. आमचे काही पालकसुद्धा इथे आलेले आहेत. इथे मंथनची आईसुद्धा आहे ना?
होय होय. इकडे बघा.
हां,
हा सर, खूप खरोखर गरज आहे गोष्टींची की आज मुलं शेतीपासून एक वेगळ्या दिशेला जात आहेत, मोठमोठे शिक्षण घेतात, परंतु आज सरांना गरज आहे की या गोष्टीची की शेती म्हणजे काय. हा शेती करणं खूप गरजेचं आहे, कारण काय मुलांना आज शेती खूप महत्त्वाची का वाटते, दाखवावीशी वाटते, कारण का आपली शेतकऱ्यांची मुलं विसरून जातील शेती म्हणजेच काय, शेती कशी करावी, शेतीमध्ये उत्पन्न कसं घ्यावं.
बरोबर.
उद्या सगळ्यांनाच नोकऱ्या मिळतील याची गॅरंटी नाही आहे.
बरोबर बरोबर. म्हणजे जरी एखाद्याची जमीन भरपूर असेल तर त्याने शेती करून सुद्धा आपलं मस्त आपलं करिअर करू शकतो तो.
होय होय. आणि अनेक प्रकारची शेती आपण करू शकतो. नुसती भात शेतीकडेच कल असता कामा नये.
शेतीमध्ये सुद्धा चांगलं शिक्षण आपल्याला कृषी विद्यापीठातून मिळतं आणि ते अत्याधुनिक तंत्रज्ञान जर आपण वापरलं, म्हणजे ट्रॅक्टरचा वापर केला आणि अधिक चांगल्या प्रकारे बागायतचा करू शकतो आपण, एक भातशेती करू शकतो, नाचण्याची शेती करू शकतो, वेगवेगळ्या प्रकारची शेती आपण करू शकतो.
अनेक प्रकारे पिकं घेऊ शकतो.
पण पाण्याचं काही इथे तुम्हाला उन्हाळ्यामध्ये पाणी नसेल, फक्त तुम्ही आता पावसाळ्यातच शेती करता, म्हणजे एक कायमस्वरूपी तुमची जिरायती शेती असते ही.
इथे पाणी नाही, उन्हाळ्यामध्ये नाही, पावसाळ्यात. होय.
हां, ठीक आहे. तुम्ही माहिती दिल्याबद्दल धन्यवाद.
ओके.
ओके.